Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथे आधुनिक पद्धतीने शालेय मंत्रिमंडळ स्थापन करून विद्यार्थ्यांना दिली निवडणूक प्रक्रियेची माहिती. या शाळेचा अभिनव उपक्रम. आगामी काळात होणाऱ्या निवडणुका जवळच आल्या आहेत. निवडणूक म्हणजे काय, मोठी माणसे कसे मतदान करतात, EVM machine कशी असते, मतमोजणी कशी करतात, शाई का लावतात आणि एकूण प्रक्रिया कशी असते, असे अनेक प्रश्न विद्यार्थी शाळेतील शिक्षकांना सतत विचारत असतात. त्यावेळी शाळेतील सौ RM Bhosale madam यांनी शालेय विद्यार्थ्यांना दोन गटात विभागत निवडणूक प्रक्रिया प्रत्यक्षात समजावून सांगितली. सर्व शिक्षकांच्या, मुख्याध्यापकांच्या सहकार्याने शालेय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या पदासाठी निवडणूक घेण्याची तयारी केली गेली. या निवडणुकीत 114 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यात विद्यार्थ्यातूनच निवडणूक अधिकारी व पोलीस बनवले गेले. विद्यार्थी खूप उत्सुकतेने यात सहभागी झाले. सौ RM Bhosale madam, Shri Bhosale sir यांनी या निवडणूक प्रक्रियेबद्दल सहकार्य करणाऱ्या सर्व सहकारी शिक्षकांचे आभार व्यक्त केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मतदान मशीन व मतदान प्रक्रिया कशी असते हे शाळेतील सरांनी घेतलेल्या कार्यक्रमामुळे आम्हाला समजले. आम्हाला मतदान करताना खूप मजा वाटली, वेगळा अनुभव आम्हाला मिळाला, असे कुमारी सृष्टी बालाजी गजने यांनी सांगितले. लहानपणापासूनच लोकशाहीचे धडे शाळेतच दिले तर विद्यार्थी जागरूक नागरिक तयार होतील. मोबाईल इंटरनेटचा वापर करून आधुनिक पद्धतीने शालेय मंत्रिमंडळ तयार केल्याचा आम्हाला आनंद होत आहे, असे मनोगत संस्थेचे सचिव श्री विलासराव कल्याणकर सर यांनी व्यक्त केले. KG Hatagale madam, V Joshi madam यांनीही मोलाचे सहकार्य केले. मुदखेडहून अब्दुल रझाक यांची विशेष रिपोर्ट.